शिकवण्या फक्त तिलाच. ती शिकली नव्हती तेव्हाही, आज ती शिकून मोठी झाली तरीही शिकवण्या फक्त तिलाच. पदर पडू देऊ नकोस, मान वर करू नकोस, उंबरठ्याबाहेर जाऊ नकोस, चेहरा दाखवू नकोस, जास्त बोलू नकोस, मोठ्याने हसू नकोस, एकटी बाहेर जाऊ नकोस, जास्त वेळ बाहेर राहू नकोस, अंग प्रदर्शन करू नकोस, पुरुषांच्या भावना चाळवतील असे कपडे घालू नकोस. पण असे काय कपडे होते त्या ड्युटीवर काम करणाऱ्या अभयाचे? काय कपडे होते त्या गरोदर बिल्किस बानोचे? काय कपडे होते त्या 60 वर्षांच्या आजींचे? आणि काय कपडे होते त्या 3.5 वर्षांच्या चिमुरड्यांचे? अजून किती, अजून किती वेळ तुम्ही फक्त तिलाच शिकवणार? तिच्यावर झालेल्या अत्याचारांसाठी तिलाच दोषी ठरवणार? तिला झालंय हो सगळं शिकवून. स्त्रीला ना झालंय सगळं शिकवून. गुड टच झाला, बॅड टच झाला, karate, martial art, self defence झाला, चाकू, सुऱ्या, पेपर स्प्रेही झाला. ती शिकली, ती शिकली, सबळ झाली, सक्षम झाली. पण तरीही निर्भयानंतर आज 12 वर्षांनी सुद्धा अभया जन्माला आली. का माहितीये? कारण गरजच नव्हती कधी तिला शिकवण्याची, गरजच नव्हती कधी तिला शिकवण्याची. गरज आहे ती त्याला घडवण्याची, त्याला घडवण्याची, संस्कार करण्याची, नजर सुधारण्याची, दृष्टिकोन बदलण्याची, त्याही पेक्षा जास्त मानसिकता बदलण्याची. तेव्हा तिला शिकवण्या देण्यापेक्षा ना शिकवा तुमच्या मुलाला, शिकवा तुमच्या मुलाला, शिकवा तुमच्या भावाला, काका, मामा, भाच्याला, मित्र, नवरा, सासऱ्याला, शिकवा तुमच्या बापाला आणि आजाला सुद्धा. कारण नातं कोणतंही असो, ते विसरत नाहीत त्यांच्यातल्या पुरुषाला. घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तेव्हा ओरबाडूनही काढलं. घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तेव्हा ओरबाडूनही काढलं. एवढ्यावरही का मन नाही भरलं म्हणून चिमुरड्या देहातही बाईपण शोधलं. पण ठेचा आता अशा प्रवृत्तींना, वासनेच्या भुकेल्या नराधमांना, गाडा अशा विकृतींना आणि आठवा छत्रपती शिवरायांना. कारण बाईबद्दल जो वाकडा विचारही करतो, माझा राजा त्याचा चौरंगा करतो. पण चिमुरड्या देहाला जो भ्रष्ट करतो, आम्ही मात्र फक्त आंदोलन करतो. तो चॉकलेट गोळ्यांची आमिष दाखवतो, आमचा नेता फक्त आश्वासनं देतो. तो चारित्र्याचं तिच्या दहन करतो आणि आमचा देश फक्त मेणबत्त्या जाळतो.
आता ना नकोयत कोणती आश्वासनं, नकोयत कोणती आश्वासनं, नकोयत कोणत्या योजना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या एवढीच काय ती प्रार्थना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या एवढीच काय ती प्रार्थना. आणि लाडक्या भावाला धडे द्या, शिकवा थोड्या भावना. बाई म्हणून बघण्याआधी आई म्हणून बघा. बाई म्हणून बघण्याआधी आई म्हणून बघा. पुरुष म्हणून जमत नसेल ना तर थोडं माणूस बनून बघा. पुरुष म्हणून जमत नसेल ना तर थोडं माणूस बनून बघा.